दिवाळीच्या तुम्हा सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. Happy Diwali. Wish you all a very very happy Diwali. Diwali म्हटलं की कसं ना, छान दिवे, रांगोळी, आकाश दिवे, फराळ आणि भरपूर उत्साह, लाईट्स आणि डेकोरेशन वगैरे सगळंच काय. आणि त्याचबरोबर फटाक्यांचंही तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे आपल्यासाठी, त्या फटाक्यांचं. पण यावर्षी झालंय असं की तुम्ही मागचे माझे जर का व्हिडिओ पाहिले असतील तर दरवर्षी आम्ही दिवाळीमध्ये फटाके वाजवलेले आहेत. म्हणजे भरपूर आणायचे आणि छान मस्त, कारण भरपूर फॅमिलीज आहेत इथे जवळपास, आम्ही सगळे एकत्र येतो आणि फटाक्यांशिवाय खरंच दिवाळी म्हणजे दिवाळी वाटतच नाही. आणि आणखीन एका प्रश्नाचं उत्तर पण द्यायचं होतं की लोक म्हणतात की अमेरिकेत या लोकांची घरं खूप मोठी मोठी असतात म्हणून घरं सजवतात आणि त्याचे व्हिडिओज टाकतात, फोटोज टाकतात. खरं तर ते अमेरिकेत आहोत आणि मोठं घर आहे वगैरे असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. आम्ही अपार्टमेंट्समध्ये राहत होतो तेव्हा सुद्धा छोटं घर होतं आणि घर बऱ्यापैकी तरी सजवण्यात यायचं. होतं काय ना, भारतात आपण सगळेच दिवाळी सेलिब्रेट करतो. अमेरिकेमध्ये असं नाही होत ना की तुमच्या आजूबाजूला सगळेच भारतीय आहेत म्हणून, किंवा सगळेच महाराष्ट्रातले किंवा दुसऱ्या कुठल्या राज्यातले भारतातल्याच असतात असं नाही. सगळ्या राज्यातले वेगवेगळ्या प्रदेशातले लोक इथं असतात. अमेरिकनसुद्धा असतात, मॅक्सिकन्स असतात, जॅपनीज असतात, भरपूर लोक असतात. प्रत्येकाचं ट्रेडिशन वेगळं वेगळं असतं. त्याच्यामुळे तुमचे नेबर्स किंवा तुमच्या कम्युनिटीमध्ये लगेचच शेजारचे लोक पण दिवाळी साजरी करत असतील आणि असं एकमेकांचा उत्साह वाढेल असं काही होत नाही. तर तो एक स्वतःला फील यावा म्हणून हे घर सजवणं किंवा अशा काही डेकोरेशनच्या गोष्टी करणं या गोष्टी होत असतात. एनिवे, तर फटाक्यांच्या बाबतीत म्हणजे मला एक असंच सांगायचं होतं की आपण प्रदूषण वगैरे याच्यासाठी फटाके उडवू नयेत याच्याबद्दल बरंच काही ऐकलं असेल, पण तुम्ही कधी हे ऐकलंय का की फटाके उडवलं तर म्हणजे वेळी अवेळी किंवा इतर वेळेस कधीही तर पोलीस तुमच्याकडे येऊ शकतात, त्याच्याबद्दल तुम्हाला फाईन लावू शकतात, एकदा, दोनदा, तीनदा वॉर्निंग देऊ शकतात आणि चौथ्या वेळेला सरळ उचलून घेऊन जाऊ शकतात. असा हा प्रकार अमेरिकेत होतो आणि स्पेशली ओव्हरलँड पार्क ज्या भागामध्ये मी राहते तिथे. आणि असं हे काही ऐकीव किंवा कुठेतरी काहीतरी वाचलेलं आहे असं नाही झालेलं आहे. आमच्या एक दोन तीन स्ट्रीट सोडून आमचे एक नेबर्स आहेत, आमचे चांगले मित्र आहेत ते. तर त्यांनी फोर्थ ऑफ जुलै म्हणजे अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे, त्याचं तर फोर्थ ऑफ जुलैचं फायरवर्क्स तुम्ही कित्येक ठिकाणी पाहिलं असेल आणि किती किती फटाक फटाके उडवतात आणि बऱ्याच गोष्टी होत असतात. आणि घर काही कम्युनिटीजमध्ये जिथं अलाउड आहे तिथं घरोघरी सुद्धा वाजवतात. तरीसुद्धा आमचा एक मित्र, त्यांनी त्यांच्या घरासमोर फायर क्रॅकर्स लावले होते, फटाके वाजवले आणि तिथे कोणीतरी नेबर्सनी कॉल केला पोलिसांना आणि पोलीस आले. त्यांनी त्यांना म्हणजे पहिली वॉर्निंगच होती ती, पण वॉर्निंग बरोबर दोनशे डॉलरचा फाईन पण त्यांनी लावला. आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळेच आम्हाला पुढे गोष्टी अशा पण काही कळाल्या की पहिल्यांदा वॉर्निंग देतात आणि दोनशे डॉलर फाईन लावतात. दुसऱ्यांदा जर का परत त्याच व्यक्तीकडून तशी गोष्ट घडली तर आणखीन एकदा वॉर्निंग असते आणि त्यावेळेला मात्र चारशे चार डॉलरचा फाईन असतो. ह्या हे नंबर्स कुठून आलेत वगैरे माहिती नाही, पण हे नंबर्स आहेत. आणि परत थर्ड टाइम जर का झालं तर आणखी एकदा वॉर्निंग असते आणि पाचशे डॉलरचा तुम्हाला फाईन बसतो. पण चौथ्या वेळेस सुद्धा परत झालं तर वॉर्निंग न देता तो नम फाईनचा आकडा वगैरे हा कसलाही विचार न करता पोलीस तुम्हाला सरळ उचलून घेऊन जातात. तर ही एक माहिती या दिवाळीच्या निमित्ताने मी तुम्हाला देऊ इच्छित होते. त्याच्याने खरं तर आमचाच यावर्षीचा आनंद थोडासा कमी झालेला आहे, कारण ब- मागच्या वर्षी उडवले होते, पण हे नुकतंच कळालंय अमेरिकेमध्ये बऱ्यापैकी वातावरण आता सध्या वेगळं झालेलं आहे. बऱ्याच गरमागरमीच्या गोष्टी आहेत, म्हटलं त्यात हे आणखी एक ॲडिशनल प्रकार नको करायचा म्हणून यावेळेस आम्ही फटाके उडवले नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं की फटाके यावर्षी आम्ही उडवले नाहीत, तर त्याचं कारण काय आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठीचा हा छोटा व्हिडिओ होता. एनिवे, फटाके जरी नसले तरी मनात मात्र उत्साह तेवढाच आहे. आशा करते ही दिवाळी तुम्हाला सुखा समाधानाची समृद्धीची जावो. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Wish you all a very very happy Diwali.